खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसीमध्ये अलरब केमिकल कंपनीच्या गोडाऊनमध्ये हिंदुस्थान युनिलिव्हर कंपनीच्या प्रोजेक्टचे मटेरियल सध्या उतरून ठेवलेलं आहे. त्या मटेरियलच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कोणतीही काळजी घेतली नसल्याने भर दुपारी उन्हातून कंपनीच्या आवारामध्ये आग लागल्याने मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. या आगीमुळे आजूबाजूच्या कंपन्यांना सुद्धा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. तर आवाशी गावामध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. या अलरब कंपनीमध्ये मटेरियल साठवणूक करून त्याची सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कोणतीही काळजी घेतली नव्हती असं देखील स्थानिकांकडून सध्या सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा लोटे एमआयडीसीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एमआयडीसीचे अधिकारी जाणीवपूर्वक काही गोष्टींकडे दुर्लक्ष करत असल्याने अशा प्रकारच्या घटना घडत आहेत असं देखील सध्या बोललं जात आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून निष्काळजीपणा असल्याने व नियमांचं पालन न करणाऱ्या कंपन्यांमुळे विनाकारण मोठमोठे उद्योग देखील बदनाम होत आहेत. प्रशासनाने गांभीर्याने या गोष्टींकडे वेळीच लक्ष देऊन अशा घटना पुन्हा होणार नाहीत याची दक्षता घ्यावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे.
अब एक इंजिन दे, दे, दे दो.